नमस्कार, Adhyayan Spardha Pariksha Help Desk या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी पुन्हा एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण काय करणार आहोत, तर काल आपण एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. पहा, हिस्ट्रीचे जे काही वन लाईनर क्वेश्चन आहेत किंवा वन लाईनर नोट्स आहेत ते आपण काय करत आहोत तर देत आहोत. कालचा जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर तुम्ही काय करायचं आहे तो पाहून घ्यायचा आहे. त्याचसोबत त्याची पी डी एफसुद्धा मी टेलिग्राम चॅनलवर टाकलेली आहे, तिथून तुम्ही काय करायचे आहे ती रीड करायची आहे. तर इतिहासामध्ये आता आपल्याला Mahatet जे आपण तयारी करतोय, स्टेट बोर्डमधलं इतिहास आणि राज्यशास्त्र आपल्याला जास्त करून विचारलं जातं आणि याच्यामध्ये आता त्यातले I am P मुद्दे कोणते कोणते आहेत तेवढेच आपण आता पाहणार आहोत. म्हणजे आता तुम्ही पॅरेग्राफ किंवा पॅसेज वाचत बसायचं नाही, तर काय करायचं, जे महत्त्वाचे मुद्दे आहेत तेच तुम्ही आता जास्तीत जास्त त्याचा सराव करायचा आहे, जेणेकरून पेपरमध्ये तुमचा ॲक्युरसी जास्त वाढेल आणि तुमचे प्रश्न बरोबर येण्याचं प्रमाण जास्त वाढेल. पहा, तर राज्य म्हणजे लोकांनी चालवलेले, आता आपण हे पॉलिटीचे आपण वन लाईनर जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आपण आज पाहत आहोत. तर पहा, राज्य म्हणजे लोकांनी चालवलेले संघटित शासन होय. आता पुन्हा राज्य म्हणजे काय सांगितलं तर लोकांनी चालवलेले संघटित शासन. त्याच्यानंतर लोकशाहीत लोक काय असतात तर सर्वोच्च असतात. लोकशाही आपल्या भारताने काय लोकशाही धोरण स्वीकारलेलं आहे आणि याच्यामध्ये काय असतात तर लोकच सर्वोच्च असतात. त्याच्यानंतर राज्यघटना ही देशाचे सर्वोच्च कायदा असते. त्याच्यानंतर सार्वभौमत्व म्हणजे स्वतंत्र निर्णय घेण्याचा अधिकार. सार्वभौमत्व म्हणजे काय तर स्वतंत्र निर्णय घेण्याचा अधिकार. त्याच्यानंतर भारतीय राज्यघटना सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोण एकोणीसशे पन्नास रोजी त्याच सालापासून काय झाली तर लागू झाली. भारत स्वतंत्र झाला एकोणीसशे सत्तेचाळीसला, पण भारतीय राज्यघटना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून लागू झाली. आता भारत काय आहे तर प्रजासत्ताक देश आहे, म्हणजे राष्ट्रप्रमुख लोकांद्वारे निवडला जातो. आपल्या राजेशाही पद्धतीने आपण राष्ट्रप्रमुख निवडतो का तर नाही, तर लोकांद्वारे निवडला जातो. त्याच्यानंतर पहा, न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता ही संविधानाची काय आहेत तर मूलभूत उद्दिष्टे आहेत. राष्ट्रपती हे भारताचे सर्वोच्च घटनाप्रमुख असतात. राष्ट्रपती हे भारताचे काय असतात तर सर्वोच्च घटनाप्रमुख असतात. त्याच्यानंतर पहा, लोकसभा ही थेट लोकांनी निवडलेली काय आहे तर सदन आहे किंवा लोकांनी निवडून दिलेली संस्था आहे. आणि राज्यसभा ही कशी आहे तर कायमस्वरूपी सभा आहे. त्याच्यानंतर पहा पुढचा मुद्दा, राज्यघटनेची डॉ रचना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली. कोणी केली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली. त्याच्यानंतर संविधानात एकूण किती तीनशे पंच्याण्णव कलमे आहेत. संविधानामध्ये एकूण किती कलमे आहेत तर तीनशे पंच्याण्णव कलमे आहेत. आणि किती आहेत अनुसूची किती आहेत तर बारा अनुसूची असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. आता इथं पहा, संविधानाचे संविधानामध्ये एकूण तीनशे पंच्याण्णव कलमे आणि बारा अनुसूची आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर पहा, प्रस्तावना काय आहे तर आपल्या संविधानाचा काय आहे आत्मा आहे. आणि मूलभूत हक्क प्रत्येक नागरिकाला समानतेचा काय करतात हक्क प्रदान करतात. भारतीय राज्यघटनेने दिलेले आपल्याला मूलभूत हक्क काय करतात तर प्रत्येक नागरिकाला समानतेचा हक्क प्रदान करतात. सहा मूलभूत हक्क आहेत पहा, त्याच्यामध्ये येतं समानता, स्वातंत्र्य, शोषणाविरुद्धचा हक्क, धर्म स्वातंत्र्याविरुद्धचा हक्क, संस्कृती संरक्षण आणि घटनात्मक उपाय. हे जे काय आहेत तर सहा मूलभूत हक्क आहेत. त्याच्यानंतर पहा पुढचा मुद्दा, मूलभूत कर्तव्ये बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने राज्यघटनेमध्ये समाविष्ट करण्यात आली. तर मूलभूत मूलभूत कर्तव्ये ज्यावेळी राज्यघटना लागू झाली त्यावेळी समाविष्ट होतीत का? तर नाही. तर बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने समाविष्ट करण्यात आली. आणि संघराज्य म्हणजे केंद्र आणि राज्य यांच्यात काय आहे तर अधिकारांचं वाटप आहे. त्याच्यानंतर पहा महत्त्वाचा मुद्दा, केंद्र शासनात पंतप्रधान हे काय असतात तर कार्यकारी प्रमुख असतात. केंद्र शासनामध्ये पंतप्रधान हे कार्यकारी प्रमुख असतात. आणि न्यायपालिका कशा आहेत तर स्वायत्त आहेत. सर्वोच्च न्यायालय हे देशातील सर्वोच्च न्यायिक संस्था आहे. तर स सर्वोच्च न्यायालय हे देशातील सर्वोच्च न्यायिक संस्था आहे आणि त्याच्याखाली उच्च न्यायालय असतील, जिल्हा न्यायालय असतील, ह्या संस्था येतात. त्याच्यानंतर पहा, भारत सार्वत्रिक प्रौढ मताधिकार असलेला देश आहे. प्रत्येक अठरा वर्षावरील नागरिक मतदान करू शकतो. भारतात निवडणूक आयोग निवडणुका पार पाडतो. विधानसभेत राज्यातील प्रतिनिधी निवडले जातात. पंचायत राज हा स्थानिक स्वराज्य संस्थेचा काय आहे तर पाया आहे. याच्यावर बरेच प्रश्न येतात पहा. तर पंचायत राज काय आहे तर स्थानिक स्वराज्य संस्थेचा पाया आहे. ग्रामसभा ही काय आहे तर ग्रामपंचायतीचा आत्मा आहे. ग्रामसभा ही काय आहे तर ग्रामपंचायतीचा आत्मा समजली जाते. त्याच्यानंतर पहा, महापौर हे महानगरपालिकेचे प्रमुख असतात. महापौर कशाचे प्रमुख असतात? महानगरपालिकेचे. जिल्हा परिषद ग्रामीण विकासाचे काय काम पाहत असते. लोकप्रतिनिधी लोकांसाठी जबाबदार असतात. लोकशाहीत नागरिकांचे मत महत्त्वाचे असते. त्याच्यानंतर केंद्र शासन तीन घटकांवर आधारित आहे. मग ते कोणते कोणते तीन घटक आहेत पहा, विधिमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायपालिका. केंद्र शासन कश कोणत्या तीन घटकावर आधारित आहे तर विधिमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायपालिका. त्याच्यानंतर संसदेत लोकसभा आणि राज्यसभा या दोन सभा असतात, लोकसभा आणि राज्यसभा. त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा, पंतप्रधान मंत्रिमंडळाचे काय करतात तर नेतृत्व करतात. कोण नेतृत्व करतात तर पंतप्रधान काय करतात तर मंत्रिमंडळाचे नेतृत्व करतात. पंतप्रधान काय करतात? मंत्रिमंडळाचे नेतृत्व करतात. राज्यपाल हे काय आहेत तर राज्याचे घटनात्मक प्रमुख आहेत. मुख्यमंत्री हे काय आहेत तर राज्य शासनाचे कार्यकारी प्रमुख आहेत. पंतप्रधान कशाचे तर केंद्रीय कार्यकारी मंडळाचे प्रमुख आहेत आणि मुख्यमंत्री राज्य शासनाचे कार्यकारी प्रमुख असतात. सर्वोच्च न्यायालय कुठे आहे तर दिल्लीमध्ये आहे. उच्च न्यायालय प्रत्येक राज्यामध्ये असते. आता आपलं मुं महाराष्ट्राचं मुंबई उच्च न्यायालय आहे पहा. तसंच जिल्हा न्यायालय जिल्हास्तरीय खटले पाहते. लेखाधिकारी म्हणजे शासनात काम करणारे अधिकारी. लोकपाल आणि लोकायुक्त कशाविरोधात काम करतात तर भ्रष्टाचाराविरुद्ध काम करतात. त्याच्यानंतर पहा पुढचा महत्त्वाचा मुद्दा, संसदीय शासन पद्धतीत कार्यकारी विधेयक संसदीय शासन पद्धतीत कार्यकारी विधेयकास जबाबदार असते. भारतीय राजकीय व्यवस्था संघराज्यात्मक आहे, परंतु केंद्राकडे अधिक अधिकार आहेत. म्हणजे ज्यावेळी राज्य आणि केंद्र असा वाद निर्माण होतो त्यावेळी केंद्राचे अधिकार कसे ठरतात, वरचढ ठरतात. घटनादुरुस्ती म्हणजे संविधानात बदल करण्याची प्रक्रिया आहे. म्हणजे संविधानामध्ये जे आता नियम आहेत, कलम आहे, त्याच्यामध्ये बदल करण्याची प्रक्रिया म्हणजेच काय, घटनादुरुस्ती समजली जाते. कलम तीनशे सत्तर हे जम्मू काश्मीरला विशेष दर्जा देत विशेष जम्मू काश्मीरला विशेष दर्जा या संबंधित होते, पण आता ते काय झालेले आहे तर रद्द झालेले आहे. भारतातील निवडणूक आयोग कसा आहे, स्वतंत्र आहे. त्याचबरोबर त्र्याहत्तरवी आणि चौऱ्याहत्तरवी घटनादुरुस्तीने स्थानिक स्वराज्य संस्था यांना मजबूत केलेले आहे. पहा, ज्या काही घटना दुरुस्त झालेल्या आहेत त्यात सर्वात महत्त्वाची त्र्याहत्तरवी आणि चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती, याच्यावर बरेचसे प्रश्न विचारले जातात. तर यामुळं काय झालं तर स्थानिक स्वराज्य संस्था यांना काय झाली, बळकटी मिळाली. सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही, प्रजासत्ताक ही कशी आहेत तर भारताची वैशिष्ट्ये आहेत. त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा पहा, न्यायपालिकेचे मुख्य उद्दिष्ट काय आहे तर न्यायदान करणे आणि संविधानाचे रक्षण करणे. विधिमंडळ कायदे बनवते आणि कार्यकारी मंडळ त्या कायद्यांची अंमलबजावणी करत असते. त्याच्यानंतर पहा पुढचा महत्त्वाचा मुद्दा, नागरिक जबाबदार राहिले तरच लोकशाही टिकून राहते. आता राज्यशास्त्राशी किंवा पॉलिटिशी संबंधित काही महत्त्वाची कलमे जी वारंवार विचारली जातात तर ती कलमे पाहू आपण. कलम एक कशाशी संबंधित आहे तर भारत म्हणजे राज्याचा संघ ही व्याख्या दिलेली आहे. कलम तीनमध्ये काय आहे तर नवीन राज्यांची निर्मिती व त्यांच्या सीमाबद्दल माहिती दिलेली आहे. आता कलम पाच ते अकरा ही जी कलमे आहेत, कलम पाच ते कलम अकरा ही सर्व कशाशी, नागरिकत्वाशी संबंधित आहेत. कलम बारा ते पस्तीस कशाशी संबंधित आहेत, मूलभूत हक्काशी संबंधित आहेत. कलम छत्तीस ते एक्कावन्न याच्यामध्ये काय दिलेलं आहे तर राज्याच्या राज्याची मार्गदर्शक तत्वे कलम छत्तीस ते एक्कावन्नमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर पहा पुढचं महत्त्वाचं कलम आहे कलम एक्कावन्न ए, याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे किंवा एक्कावन्न अ, नागरिकांचे हे काय आहे तर मूलभूत कर्तव्य आहे. कलम बावन्नमध्ये काय सांगितलेलं आहे, राष्ट्रपदाची राष्ट्रपतीपदाची स्थापना. कलम त्रेपन्नमध्ये केंद्र केंद्रीय कार्यकारी अधिकार याच्याबद्दल माहिती आहे. कलम चौऱ्याहत्तर ते पंच्याहत्तर कलम चौऱ्याहत्तर आणि पंच्याहत्तर हे कशाशी संबंधित आहेत तर मंत्रिमंडळ व पंतप्रधान यांच्याशी संबंधित आहेत. कलम शहात्तर अटर्नी जनरल ऑफ इंडिया याच्याशी संबंधित आहेत. त्याच्यानंतर विधिमंडळ, आता विधिमंडळाशी संबंधित कलमे याच्यामध्ये पहा तर कलम एकोणऐंशी याच्यामध्ये काय सांगितलेले आहे तर संसदेची रचना, संसद कशी बनते तर लोकसभा, राज्यसभा आणि राष्ट्रपती यांची मिळून काय बनते संसद. त्या संसदेची रचना कलम एकोणऐंशीमध्ये सांगितलेली आहे. कलम ऐंशी राज्यसभेची रचना सांगितलेली आहे. त्याचबरोबर पुढचा महत्त्वाचा मुद्दा आता कलम एक्क्याऐंशी, कलम एक्क्याऐंशीमध्ये काय सांगितलेलं आहे पहा तर लोकसभेची रचना कलम एक्क्याऐंशी सांगतं. कलम त्र्याऐंशीमध्ये संसदेतल्या सभांचा कालावधी दिलेला आहे. कलम त्र्याण्णवमध्ये लोकसभेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यां यांच्याबद्दल माहिती आहे. कलम शंभरमध्ये मतदान पद्धती दिलेली आहे. कलम एकशे दोनमध्ये सभासद पात्रता अपात्रता याच्याशी संबंधित आहे. कलम एकशे दोन सभासद पात्रता आणि अपात्रता यांच्याशी संबंधित कलम एकशे दोन आहे. हे महत्त्वाचं कलम आहे पहा. कलम एकशे दहा हे कशाशी संबंधित आहे तर धनविधेयकाशी संबंधित आहे. कलम एकशे तेवीस हे काय राष्ट्रपती अध्यादेश जारी करू शकतात याच्याशी संबंधित आहे. त्याच्यानंतर कलम एकशे अठ्ठेचाळीस कॅग महानि नियंत्रक व महालेखापरीक्षक, कलम एकशे अठ्ठेचाळीस नियंत्रक व महालेखापरीक्षक म्हणजेच कॅग यांच्याशी संबंधित आहे. त्याच्यानंतर पहा आता कार्यकारी मंडळ याच्यामध्ये कलम एकशे त्रेपन्न याच्यामध्ये काय दिलेलं आहे, I am P कलम आहे, राज्यपाल पदाची स्थापना दिलेली आहे. कलम एकशे चोपन्नमध्ये राज्य कार्यकारी मंडळ दिलेलं आहे, राज्य कार्यकारी अधिकार दिलेले आहेत. कलम एकशे त्रेसष्ट आणि एकशे चौसष्ट राज्य मंत्रिमंडळ व मुख्यमंत्री यांच्याशी संबंधित आहेत. कलम एकशे पासष्ट महाधिवक्त्याशी संबंधित आहे. कलम दोनशे तेरा राज्यपाल अध्यादेश अधिकार याच्याशी संबंधित आहे. आता आपण काय पाहणार आहोत न्यायपालिका. आता न्यायपालिकेशी संबंधित कलमे पहा तर कलम एकशे चोवीस कलमावर एक ते दोन प्रश्न असतातच असतात प्रत्येक परीक्षेमध्ये. तर कलम एकशे चोवीस याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे तर सर्वोच्च न्यायालयाची स्थापना कलम एकशे चोवीसमध्ये दिलेली आहे. कलम एकशे पंचवीसमध्ये न्यायाधीशांचे वेतन दिलेले आहे. आता हे जास्त I am P आहे पहा आपल्याला. त्याच्यानंतर एकशे सव्वीसमध्ये काय दिलेलं आहे कार्यकारी न्यायाधीश यांच्याबद्दल माहिती कलम एकशे सव्वीसमध्ये दिलेली आहे. कलम एकशे सत्तावीसमध्ये तात्पुरते न्यायाधीश त्यांची माहिती दिलेली आहे आणि कलम एकशे छत्तीसमध्ये विशेष परवानगी याचिका यांच्याबद्दल माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर पहा पुढचं कलम, कलम एकशे एक्केचाळीस. आता हे कशाशी संबंधित आहे तर सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय सर्व न्यायालयांना बंधनकारक आहेत, महत्त्वाचं कलम आहे. त्याच्यानंतर कलम दोनशे चौदा याच्यामध्ये काय दिलेलं आहे उच्च न्यायालयाची स्थापना दिलेली आहे.
त्याच्यानंतर कलम दोनशे सव्वीस याच्यामध्ये उच्च न्यायालयाचे लेख दिलेले आहेत. कलम तीनशे तेवीस ए याच्यामध्ये प्रशासकीय न्याय न्यायाधिकरण यांच्याबद्दल माहिती आहे. आता निवडणुकांशी संबंधित कलमे पहा. कलम तीनशे चोवीस याच्यामध्ये भारताचा निवडणूक आयोग याच्याशी संबंधित कलम कोणता आहे तर तीनशे चोवीस. आता सगळ्यात जास्त विवादामध्ये असणारा हा मुद्दा आहे पहा, तर कलम तीनशे चोवीस भारतीय निवडणूक आयोग याच्याशी संबंधित आहे. कलम तीनशे पंचवीस एक समान मतदार यादी याच्याशी संबंधित आहे. कलम तीनशे सव्वीस प्रौढ मताधिकार हे पण I am P आहे पहा, ही दोन कलमे. आता स्थानिक स्वराज्य संस्थेशी संबंधित आता जी आपल्याला टी ई टीला जास्तीत जास्त आपल्याला पाठांतर किंवा विचारले जातात पहा, तर कलम दोनशे त्रेचाळीस ते दोनशे त्रेचाळीस ओ हे कशाशी संबंधित तर आहे तर पंचायत राज व्यवस्था आणि त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीने याची काय झाली, अंमलबजावणी झाली. त्याच्यानंतर पहा कलम दोनशे त्रेचाळीस पी ते दोनशे त्रेचाळीस झेड जी हे कशाशी संबंधित आहे तर नगरपालिकांची रचना आणि याच्यासाठी कोणती घटना दुरुस्ती केली नगरपालिकांसाठी तर चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती करण्यात आली. त्याच्यानंतर पहा शिक्षण, संस्कृती आणि इतर महत्त्वाची कलमे, आणखीन जास्त वारंवार विचारली जाणारी कलमे पहा तर मोस्ट I am P कलम चौदा कायद्यापुढे सर्व समान आहेत. त्याच्यानंतर कलम पंधरा भेदभावास मनाई आहे. त्याच्यानंतर पहा कलम सोळा सर्वांना काय आहे, सर्वांना समान संधीचा हक्क आहे. कलम सतरा व्हेरी I am P, तर हे कलम कशाशी संबंधित आहे तर अस्पृश्यतेशी संबंधित कलम सतरा आहे. त्याच्यानंतर कलम एकोणीस याच्यामध्ये सहा जी मूलभूत स्वातंत्र्य स्वातंत्र्याचे हक्क दिलेले आहेत पहा कलम एकोणीस. कलम एकवीसमध्ये जीवनाचा आणि व्यक्तिगत स्वातंत्र्याचा हक्क दिलेला आहे. कलम एकवीस एमध्ये शिक्षणाचा हक्क दिलेला आहे. त्याच्यानंतर कलम बत्तीसमध्ये मूलभूत हक्कांसाठी न्यायालयीन उपाय दिलेले आहेत. कलम चव्वेचाळीसमध्ये समान नागरी संहिता याच्याशी संबंधित कलम चव्वेचाळीस आहे. कलम तीनशे अडुसष्ट हे संविधान दुरुस्ती प्रक्रिया याच्याशी संबंधित आहे. कलम तीनशे सत्तर जम्मू काश्मीरचा विशेष दर्जा याच्याशी संबंधित आहे. आता भारतीय राज्यघटनेमध्ये अनुच्छेद आणि अनुसूच्या आहेत पहा, तर पहिली अनुसूची कशाशी संबंधित आहे तर त्याला राज्ये व केंद्रशासित प्रदेश यांच्याशी सं यांची नावे ही पहिल्या अनुसूचीमध्ये पाहायला मिळतात. दुसरी अनुसूची घटनात्मक पदाधिकाऱ्यांचे वेतन याच्याशी संबंधित आहे. तिसरी अनुसूची शपथ व प्रतिज्ञा याच्याशी संबंधित आहे. सातवी अनुसूची विषयसूची आहे. त्याच्यानंतर बारावी अनुसूची नगरपालिकांचे अधिकाऱ्यांचे विषय हे आपल्याला बारावी अनुसूचीमध्ये पाहायला मिळतात. आता टी ई टीचा पेपरमध्ये याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय संस्था त्यांच्यावर पण प्रश्न एक दोन असतात पहा. आता ह्याच्यामध्ये काय विचारलं जातं, उद्दिष्ट विचारले जातील किंवा त्याचं ठिकाण विचारलं जाईल, त्याचं स्थापनेचं सा साल विचारलं जाईल किंवा ट्रेंडिंग काय विचारलं जातं तर त्यांचं त्याचा जो नकाशा आहे किंवा त्याचं जे चिन्ह आहे ते आंतरराष्ट्रीय चिन्ह कोणतं आहे ते त्याचा फोटो तिथं चित्रामध्ये दिलेला असतो आणि ते कोणत्या संघटनेचं आहे ते आपल्याला ओळखायला सांगितलेलं असतं पहा. तर आता याच्यामध्ये काय आहे तर युनायटेड नेशन्स, त्यालाच यू एन म्हटलं जातं, संयुक्त राष्ट्रसंघ. याची स्थापना वर्ष काय आहे तर एकोणीसशे पंचेचाळीस आहे. याचं मुख्यालय कुठे आहे? न्यूयॉर्क यू एस एमध्ये आहे. आणि याची स्थापना कशासाठी झाली, उद्दिष्टे काय काय आहे तर जागतिक शांतता आणि सुरक्षा आणि सहकार्य निर्माण करणे हे याचं उद्दिष्ट आहे. त्याच्यानंतर पहा युनेस्को. आता युनेस्को म्हणजे काय तर संयुक्त राष्ट्र शैक्षणिक, वैज्ञानिक व सांस्कृतिक संघटना आहे. याची स्थापना पण एकोणीसशे पंचेचाळीसला झालेली आहे. युनेस्कोचं मुख्यालय आपल्याला पॅरिसमध्ये पाहायला मिळतं, फ्रान्स येथे. आणि याचं उद्दिष्ट काय आहे तर शिक्षण, संस्कृती आणि विज्ञान क्षेत्रातील सहकार्य. त्याच्यानंतर पहा युनिसेफ. आता युनिसेफची स्थापना एकोणीसशे सेहेचाळीसची आहे. युनिसेफचं मुख्यालय न्यूयॉर्क यू एस ए येथे आहे. आणि युनिसेफचं उद्दिष्ट काय, स्थापनेचं उद्दिष्ट काय तर बालकांच्या आरोग्य आणि शिक्षणासाठी युनिसेफ कार्य करत असते आणि युनिसेफलाच बालक निधी असंही म्हटलं जातं. त्याच्यानंतर पहा W H O I M P आहे, जागतिक आरोग्य संघटना. ह्या सर्वच संस्था खूपदा रिपीट झालेल्या आहे, त्याच्यावर प्रश्न येऊन गेलेले आहेत पहा. तर डब्ल्यू एच ओ जागतिक आरोग्य संघटना, आता याची स्थापना कधी झाली तर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला झाली आणि कुठे झाली तर जिनेवा स्वित्झर्लंड येथे झाली. आणि याचं उद्दिष्ट काय डब्ल्यू एच ओच्या स्थापनेचं तर आरोग्यविषयक जागतिक मार्गदर्शन करण्यासाठी या संस्थेची किंवा या संघटनेची स्थापना झाली. त्याच्यानंतर पहा डब्ल्यू टी ओ ही काय आहे तर जागतिक व्यापारी व्यापार संघटना आहे आणि याची स्थापना वर्ष आहे एकोणीसशे पंच्याण्णव. याचं मुख्यालय आहे जेनेवा स्वित्झर्लंड येथे. त्याच्यानंतर याचं उद्दिष्ट काय येतं डब्ल्यू टी ओचं तर आंतरराष्ट्रीय व्यापाराचे नियमन करणे. त्याच्यानंतर पहा पुढची संस्था आहे संघटना I am F. आता I am F म्हणजेच काय, आंतरराष्ट्रीय नाणे निधी. आणि त्याची स्थापना कधी आहे पहा एकोणीसशे पंचेचाळीस. त्याच्यानंतर वॉशिंग्टन डी सी येथे काय आहे तर या संघटनेचं आपल्याला मुख्यालय पाहायला मिळतं, कुठे तर वॉशिंग्टन डी सी. आणि विकासासाठी कर्ज सहाय्य करते, म्हणजे हे डब्ल्यू टी ओचं आपल्याला काय कार्य आहे पहा किंवा उद्दिष्ट काय तर आंतरराष्ट्रीय व्यापाराचं काय करतं ते नियमन करतं डब्ल्यू टी ओ. आणि मुख्यालय कुठे आहे तर जिनेवा स्वित्झर्लंड येथे मुख्यालय आहे. त्याच्यानंतर पहा महत्त्वाची आंतरराष्ट्रीय संघटना I am F ही काय आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, एकोणीसशे पंचेचाळीसची स्थापना आहे. वॉशिंग्टन डी सी येथे मुख्यालय आहे. चलनस्थैर्य आणि आर्थिक मदत या संदर्भात कार्य करण्यासाठी I am एफची निर्मिती झालेली आहे. त्याच्यानंतर वर्ल्ड बँक याचं याची स्थापना वर्ष काय आहे? वर्ल्ड बँक म्हणजे जागतिक बँक एकोणीसशे चव्वेचाळीस आणि वॉशिंग्टन डी सी इथे याचं मुख्यालय असून विकासासाठी कर्ज सहाय्य करणे, जे गरीब देश आहेत त्यांना विकासासाठी कर्ज पुरवण्याचं काम जागतिक बँकेद्वारे, वर्ल्ड बँकेद्वारे केलं जातं. त्याच्यानंतर पहा पुढची महत्त्वाची संस्था किंवा संघटना I L O, याची स्थापना कधी झाली तर एकोणीसशे एकोणीसला आणि याचं मुख्यालय कुठे आहे तर जेनेवा येथे आहे. आणि कामगारांचे हक्क व कल्याण याच्याशी संबंधित कार्य कुणाचं आहे तर I L I L O याचं आहे. तर आणि हे काय आहे I L O म्हणजेच काय तर आंतरराष्ट्रीय कामगार संघटना. पुढची संघटना आहे पहा एफ ए ओ म्हणजेच अन्न व कृषी संघटना. याची स्थापना आहे एकोणीसशे पंचेचाळीसची आणि याचं मुख्यालय कुठे आहे तर रोम, इटली येथे आहे. आणि याचं उद्दिष्ट काय तर अन्न व शेतीचा विकास करणे. त्याच्यानंतर पहा पुढची महत्त्वाची संघटना सार्क. आता सार्क काय आहे तर दक्षिण आशियाई प्रादेशिक सहकारी संघटना आहे. स्थापना याची एकोणीसशे पंच्याऐंशीला झालेली आहे. खूपदा विचारले सार्कवर, भरपूर वेळा युनिसेफ, सार्क, पुन्हा डब्ल्यू एच ओ याच्यावर भरपूर प्रश्न येऊन गेलेत पहा. तर एकोणीसशे पंच्याऐंशी याची स्थापना वर्ष आहे. काठमांडू, नेपाळ येथे मुख्यालय आहे आणि उद्दिष्ट काय तर दक्षिण आशियाई देशातील सहकार्य वाढविण्यासाठी सार्कची स्थापना करण्यात आलेली आहे. पुढची संघटना पहा नाटो. नाटो म्हणजेच काय उत्तर अटलांटिक करार संघटना आणि याचे स्थापना वर्ष काय आहे तर एकोणीसशे एकोणपन्नास आणि ब्रुसेल्सला काय आहे याचं काय आहे तर मुख्यालय आहे आणि याचे उद्दिष्ट काय आहे तर सामूहिक सुरक्षा प्रदान करणं हे याचं उद्दिष्ट आहे. पुढची संघटना पहा ई यू म्हणजेच काय युरोपियन युनियन. आता याची स्थापना कधीची आहे तर एकोणीसशे त्र्याण्णवची आहे. ब्रुसेल्स, बेल्जियम येथे मुख्यालय आहे आणि उद्दिष्ट काय आहे तर युरोपियन देशातील आर्थिक व राजकीय एकता प्रस्थापित करणे. तर अशा पद्धतीने आपण काय केलेलं आहे, अगदी शॉर्टमध्ये काय केलेलं आहे, पॉलिटीचा आपण पार्ट पाहिलेला आहे, महत्त्वाचे मुद्दे. आता त्याच्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये पॉलिटीमध्ये आणखीन काय काय विचारलं जातं पहा. तर स स्थानिक स्वराज्य संस्था याच्यावर प्रश्न फ्रेम केले जातात. आता Mahatet स्पेसिफिक सांगत आहे तर प्रश्न येतात कशावर तर आपले स्थानिक स्वराज्य संस्था, मग ग्रामीण असेल, शहरी असेल, नगरपालिका, महानगरपालिका, त्याच्यानंतर ग्रामपंचायत याच्यावर प्रश्न येतात. सरपंच, जिल्हाधिकारी, त्यांची कार्ये किंवा त्यांना कर कुठून मिळतो या संबंधित काही महत्त्वाची कलमे, ग्रामपंचायतचं कलम असेल याच्यावर आधारित आपल्याला प्रश्न विचारले जातात. पुन्हा राज्यसभा, लोकसभा, राज्यपाल, राष्ट्रपती, पंतप्रधान, मुख्यमंत्री, न्यायव्यवस्था, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय यांच्यावरच आधारित आपल्याला प्रश्न विचारण्याचा आपल्याला कल दिसून येतो. त्या दृष्टीनं आपण काय करायचे आहे तर आपले अभ्यास आता करत असताना महत्त्वाचे हे मुद्दे आपल्याला सुरुवातीला करायचे आहेत, कारण आता थोडासा वेळ राहिलेला आहे. त्यामुळे काय करू आपण, तर जे पी वाय क्यू आहेत पी वाय क्यूचा बेस धरून आपण काय करायचं आहे, आपला अभ्यास चालू ठेवायचा आहे. तर उद्या पुन्हा एका अशाच आता हे असे जसे नोट्स काढलेले आहेत मी किंवा वन लाईनरचे मुद्दे दिलेले आहेत त्यानुसार मी आणखीन जे जे इतिहासचे किंवा राज्यशास्त्राचे I am P मुद्दे आहेत ते उद्या पु-, पुन्हा एक व्हिडिओ बनवेन आणि त्याच्यामध्ये हे, हे मुद्दे घेण्याचा प्रयत्न करेन. आणि एक दोन तीन दिवस झाल्यानंतर पुन्हा आपण काय करू, हिस्ट्रीची मॉक टेस्ट घेऊ आणि हा हिस्ट्री कंप्लीट झालं की त्याच्यानंतर पुन्हा आपण भूगोलाची अशाच प्रकारे तयारी करून घेऊ. म्हणजे पेपर एक आणि पेपर दोन दोन्हीसाठी आप-, तुम्हाला हे उपयोगी पडेल आणि सोशल सायन्स याची साठ मार्काची तयारी तुमच्या अगदी चांगल्या प्रकारे होईल आणि त्याच्यातून बरेचसे प्रश्न तुमचे कव्हर होतील. चालेल, थांबू आपण आता. धन्यवाद. याची पी डी एफ मी तुम्हाला ग्रुपवर पाठवून देईन, तिथून तुम्ही डाउनलोड करू, डाउनलोड करू शकता.